सोलापूर येथील महायुती मेळाव्यास प्रहार पक्षाची दांडी, चारशे ते पाचशे कार्यकर्ते सात रस्ता विश्रामगृह येथूनच परतले. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्यासहित घटक पक्षाचा हा मेळावा होता. या मेळाव्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील उपस्थित होते. या मेळाव्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील घटक पक्ष म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष यांना सुद्धा आमंत्रण दिले होते. परंतु आज सकाळी पक्षाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आमचा जर फक्त वापर करून घेत असाल तर ते भाजपला आम्ही करू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सात रस्ता येथे शासकीय विश्रामगृहात जमून सुद्धा त्यांनी जाणून बुजून या मेळाव्याकडे पाठ फिरवली. यावेळी जवळजवळ चारशे ते पाचशे कार्यकर्ते विश्रामगृहातून परतले. यावेळी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष दत्ता मस्के पाटील, शहराध्यक्ष अजित कुलकर्णी, संपर्क प्रमुख जमीर शेख, कार्याध्यक्ष खालिद मन्यार, सरचिटणीस श्रीपाद पाटील यांच्यासह अनेक तालुक्यांचे तालुका अध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी उपस्थित होते.
भाऊ, कुठेतरी महायुतीचे मेळावे होते तर आणि अं, एकीकडं काही दिवसांपूर्वी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं जात आहे की महायुतीमध्ये एवढे घटक पक्ष आहेत, त्यांच्या सगळ्यांचा मिळून एक महामेळावा अं, आयोजित करण्यात आलेला आहे, घटक पक्ष असतील किंवा प्रमुख पक्ष असतील, आणि त्यानंतर अचानक असा निर्णय घेतल्यानंतर कुठेतरी जनतेची दिशाभूल होत होत आहे का नाही?
महाराष्ट्र राज्याचे आमचे आदरणीय बच्चूभाऊ कडू की जेणेकरून सांगतात की कार्यकर्ता आहे तर मी आहे. हे ब- प्रत्येक पक्षामध्ये हे आहे. आता बीजेपीचा नारा काय, अबकी बार चारसो चारसो पार. केव्हा होऊ शकतं अबकी बार चारसो पार? घटक पक्षांना एकत्र घेतल्यानंतर. तुम्ही जर एकटे चाललं तर चारसो पार होत नाहीत, मग तुम्ही दीडशेच्या आतच राहता. तुम्ही समजून घ्या थोडं, कारण सांगतो तुम्हाला, जेणेकरून घटक पक्ष म्हणजे आता आदरणीय आमचे बच्चूभाऊ अं, कडू काय म्हणतात, प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा, की तुम्ही घटक पक्षांना विचारात घ्या, कार्यकर्ते जगवा, त्यावेळेस कार्यकर्त्यामुळे नेते असतात, हे तुम्ही समजून घ्या. हे स्वतः त्यांनी स्वतः आपल्याबद्दल बोलले नाहीत, सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला उद्देशून बोललेत. मग तुम्ही जर आता न, कल्याण शेट्टी साहेब असतील, अ, आमदार अजितदादा पवार गटाचे अ, माने साहेब असतील, अ, राणे साहेब असतील, हे उगी कसं आहे माहिती का, आता अ, आम्हाला फोन सुद्धा आला कल्याण शेट्टी साहेबांचा की जेणेकरून या म्हणून. बरं ठीक आहे, पक्षप्रमुखांचा आदेश आम्हाला का काय आला मग की जेणेकरून तुम्ही बाबा या ह्याच्यामध्ये अ, युतीमध्ये महायुतीच्या ह्याच्यामध्ये त- तटस्थ राहा, जाऊ नका. मग पक्षप्रमुखांचा आदेश आम्हाला सर्वेसर्व आहे.
सर आखो पर आमचा. पण तुम्ही जी भूमिका घेऊन चाललात आपकी बार चारसो के पार म्हणून, तर तुम्ही ज्या वेळेस घटक पक्षाला एकत्र घेताल त्याच वेळेस आपकी बार चारसो के पार म्हणू शकता किंवा होऊ शकेल. काय ब्राह्मण बोले ब्रह्म म्हणल्यासारखं, ब्रह्म बोले म्हणल्यासारख्या गोष्टी आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवून चाला, जेणेकरून तुम्ही कुठंतरी काहीतरी फितवायचं, तुम्ही आत्ता म्हटल्याप्रमाणे जातीयवाद निर्माण करायचा, हे करत हे कदाचित कदापि करू नका. याच्यामुळं काही कुणाचं भलं होणार नाही आहे. आता तुम्ही श्रीराम मंदिराकडे चाललेलात, बरोबर आहे, श्रीराम मंदिर सगळ्यांचं हिंदू हिंदू आम्हाला अभिमान आहे, हिंदू राम भक्त आहे आम्ही सुद्धा, सगळे हिंदू तिकडे चाललेले आहेत. म्हणून तुम्ही कुठला मुद्दा नाही म्हणून राम सध्या जो मुद्दा घेऊन चाललेला आहे की बाबा राम मंदिरचा असू दे किंवा एक्स वाय झेड मुद्दे, प्रत्येक वेळी चेंजेस करून जे हे तुम्ही करताय हे चुकीचं आहे. आपकी बार चारसो बार केव्हा होणार? ज्यावेळेस तुम्ही सगळे घटक पक्ष बरोबर घेताल त्यावेळेसच. धन्यवाद.
अ, मोठ्या स- म- मताधिक्याने निवडून आलं तर कुठेतरी हे छोट्या पक्षांना किंवा घटक पक्षांना पायाखाली तुडवेल का?
साहेब, काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी त्या ह्यांचं सरकार होतं, ते देवेगौडा सरकार, देवेगौडांचं सरकार होतं, ते काहीतरी बारा का तेरा त्यांचे खासदार, आठ का दहा खासदार होते. जेणेकरून सांगा कांदा प्रश्नावर त्यांचं सरकार जाऊ शकतं. त्याच्यानंतर दोन वेळा कांदा प्रश्नीच सर बी जे पी सरकार नेस्तेनाबूत झालेलं, सत्तेतून खाली पाय उतार झालेला आहे यांनी. असे प्रश्न आता सुद्धा कांद्याचा प्रश्न, निर्यात बंदी केली, अनेक विषय आहेत, दुधाचे हे झाले, शेतकरी पूर्ण माझा झोपलेला आहे, सामान्य लोकांना न्याय नाही. फक्त तुम्ही शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर बारा हजार रुपये काहीतरी हे टाकता. शेतकरी भिकारी नाही हो, आमच्या मालाला तुम्ही दाम द्या, आम्हाला जे काही आहे ते दाम द्या तुम्ही. शेतकरी आमचा तुम्हाला कसं म्हणजे भरभराटीप्रमाणे तुम्हाला आपकी बार चारसो नाही, आपकी बार पाचशे अठ्ठ्याऐंशी म्हणू शकता तुम्ही, ज्यावेळेस शेतकऱ्यांना घेऊन चालेल त्यावेळेस. तुम्ही शेतकऱ्यांचा, सामान्य जनतेचा कोणाचाही विचार करत नाही, अपंगाचा विचार करत नाही, काय करत नाही, मग याला काय अर्थ आहे का? मग ते आपकी बार चारसो पार होणार नाही, हे आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.